जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्या डाळिंब बागायतदार शेतकरी बांधवांसाठी प्रेरणा म्हणून बनवण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांच्या बागा तेल्या या रोगाने बाधित आहेत, त्या शेतकरी बांधवांसाठी गेली 4 वर्ष डाळिंबाच्या बागेत रात्रंदिवस कष्ट करून सुद्धा हातात 1 रुपया मिळायचा नाही. अक्षरशः लोक हसायला लागली, कारण तेल्या या रोगाने पूर्ण बाग बाधित झालेला होता. वैतागून बाग काढायचा निर्णय घेतला, पण मित्रांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा प्रयत्न करायचं ठरलं. अंधारातही आशेचा किरण दिसावा असा एक व्यक्ती भेटला आणि आज त्या व्यक्तीच्या मार्गदर्शनामुळे यशाच्या वाटेवरून त्याच व्यक्तीचा सन्मान करण्यासाठी आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहोत. तो व्यक्ती म्हणजे निव्वळच दुसऱ्याला मार्गदर्शन करणारा नाही, तर त्याची स्वतःची शेतीसुद्धा अप्रतिमरित्या फुलवलेली आहे. सन्मान झाल्यानंतर त्यांच्या शेतीला भेट दिली आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चाही केली आणि हीच चर्चा पाहण्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद. संयम ठेवा, कष्ट करा, यश नक्कीच आपल्या पदरात मिळेल. मला मिळालं, तुम्हालाही मिळायलाच हवं.
जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील परंपरा, आपल्याच माणसांचा सन्मान आपल्याच माणसांकडून. म्हटलं जातं की अपयश आल्यावरती ते एकट्याच्याच स्वाधीन असतं, पण यश आल्यावरती ते एकट्याचं नसतंच कधी. त्यासाठी शुभेच्छा असतात, अनेक जणांच्या प्रेरणा असतात, मार्गदर्शन असते. त्याचं झालं असं की शेतीकडे पारंपरिक शेती न बघता व्यावसायिक शेती म्हणून बघत असताना 4 वर्ष डाळिंबाच्या बागेत वडिलांच्या समवेत राबताना राब राब राबत असताना हातात निराशा सोडून काहीच आलं नाही. म्हणतात ना की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, पण अपयशाच्या 4 पायऱ्या चढून आलो. शेवटी ठरलं की बाग आता काढायची आहे. डाळिंबाची बाग मी कुट्टी करण्यासाठी एका व्यापाऱ्याला दिली होती 3000 रुपयाला. आणि नंतर मी माझे मित्र सन्माननीय डॉक्टर शशिकांत पन्हाळे यांना फोन केला की मला डाळिंबाची बाग काढायची आहे, यश येत नाही म्हणून. आणि ज्यावेळेस त्यांचे शब्द होते की फक्त लोकांचेच व्हिडिओ काढत बस आणि स्वतः काहीच करू नको, एवढ्या वर्षी थांब, मी चेतन दिघेंना तुझ्याकडे पाठवून देतो. आणि ज्या दिवशी चेतन दिघे साहेब माझ्या वावरात आले, त्यांनी मला शब्द दिला की मी तुमची 95% बाग वाचून देतो.
आणि खरोखरच मित्रांनो, 95 नाही तर माझी 99% त्यांनी बाग वाचून दिली आणि मी यशाच्या उंच शिखरावरून आज मी जी बाग 3000 रुपयाला दिली होती त्या बागेचे लाखो रुपये झालेले आहेत. आणि म्हणून हा सन्मान मी सन्माननीय दिघे सरांच्या घरी येऊन त्यांच्या वडिलांच्या समेत, त्यांच्या मुलाच्या समेत, फॅमिलीच्या समेत, माझ्या मुलाच्या बरोबर आणि आमचे मित्र ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्वेसर्वा आदरणीय ज्ञानदेव शहाजी शेलार यांच्या समेत आज या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, म्हटलं जातं की अंतहस्ती प्रारंभ म्हणजे ज्या वेळेस आपल्याला असं वाटत असेल की ही शेवट आहे, पण शेवट नसून ती सुरुवात असते. ही या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर एक प्रेरणा म्हणून घेऊन आलेलो आहोत. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांबेरीतून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. अजिबात नाही मारत. त्यांचं शेर त्यांना जाऊन द्या.
आपल्या आमच्या वडील तसंच.
त्यांच्यासाठी खास झाड ठेवलं.
एकदा आमचे मित्र आहे ना, 19 झाडं पूर्ण मोकळे केले.
हा, ते पार पूर्ण आता हे लाल आहे, पार पूर्ण हे करून टाक.
ते
सर, म्हणजे वरून म्हणजे हे आपलं काय म्हणतात त्याला, पाचट टाकून आपण परत वरती माती हे केली का?
माती टाकली होती.
मल्चिंग केलेलं होतं 5%.
हा, मग पाच.
कुजून जायला मदत व्हावं म्हणून असं केलं होतं आपण त्याला.
मदत होते.
हे हेच पद्धतच लय भारी आवडली आपल्याला. हे जे आहे ना बांबूची, तार बांबूची.
नाही नाही, काय होतं आपण चांगला ऍक्टिव्ह होतो.
आता खाली तुम्ही ट्रिपला परत येला.
आणि इथं काय होतं, डबल लॅटरल जे असतात ना इथं आता बऱ्याचदा ह्या लाईनचं अंतर लोकांनी कमी केलं,
हा
कमी केलं.
12 फूट केलं किंवा 11वर आले.
हा
मग इथं काय होतं, ट्रॅक्टरच्या चकरीनं इथे जर लॅटरल असली, ही बाजू इकडं आल्यानंतर ही जागा तोडल्या जाते.
हा, बरोबर.
तोडली तर तिथली मुळी अपेक्षित काम करीत
नसतेच.
हा.
नाही, न्यूट्रिशन.
नाही, न्यूट्रिशन घेत नाही, म्हणून इकडं बेडलाच आपण हे केलं त्याला.
मग आता खतं पण भरताना आपण तिथंच भरायचं.
हा, इथंच भरणार आहे आपण.
येस.
आता या भागाला तुम्ही दोन्ही बाजूला नाही करणार का?
काय
हे
नाही नाही.
नाही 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 नाही, इथंच ही पूर्ण अशी गव्हाण करून
शेंगाला.
ही खूप आहे, ताशी 25 लिटर पाणी देतो तो, है ना?
घेणार आपण. नाही नाही, 8 लिटर वाला आहे हा.
हा, ड्रिप
हा, लाख, हा, 8 लिटर.
8 लिटर.
इथं आपण आहे ना हे क्षेत्र उपळायचं, डोंगरापासून पाणी यायचं इथं.
फिनोलेक्स आलंय ना? हा,
वर्ष.
इथं 400 टेलर मुरुम टाकेले आपण या क्षेत्रामध्ये आणि 55 फूट विहीर खोदून त्या विहिरीचा दगड इथं गाडीले सगळा.
अरे बापरे.
अरे वा.
अच्छा.
पुन्हा आहे ती कसाची माती पांगून देऊन मग प्लांटेशन केलेलं आहे.
प्लांटेशन.
हा, म्हणजे पूर्ण रिडेव्हलपमेंट केली तुम्ही.
नाही नाही, रिडेव्हलपमेंट आहे अख्खी.
हा हा, का तर फक्त उपळू नये म्हणून. आणि ते इथं एक मोटर आहे, तिकडे एक मोटर आहे.
कंटिन्यू चालत पाहिजे.
हा, सोलर पंप एकदा 7:30 वाजले का पंप चालू होतो.
हा,
विहिरीतलं पाणी सगळं उपसून विहिरीत येतं आणि पंप चालू झाला की इकडे पाटामध्ये जातं.
ते सगळ्यात महत्वाचं आहे बरं का.
हा.
उपळणाऱ्या जमिनीसाठी विहिरीचा उपसा होणं लय गरजेचं आहे बाहेर.
नाही, काय झालं सर, मी 2 वर्ष असंच फेल होऊ राहिलो. लास्ट इयरला माझा 160 रुपयाने गेला.
त्या मोबाईलमध्ये ना, मोबाईलमध्ये आता चेतन दिघे लेफ्ट you असं पाडला का कसं तरीच होतोय का म्हणजे काय सांगायचं मी.
त्याला बाग धरलेला होता पहिले, याचा बाग धरलेला होता पहिले. नाही नाही, पहिला झालेला आहे बाग जुना. नाही नाही, आता हे नवीन झाड आहे का?
तर तिथून आहे ना काय व्हायचं, आता लास्ट इयरला तर भावच होते, म्हणजे फेब्रुवारीचं मी धरलेलं होतं लास्ट इयरला, नाही मार्चला धरलं होतं, 8 मार्चला.
आता हे नवीन झाड आहे. आता हे किती महिन्याचे? आता हे 14, 15 महिने.
15 15
तर लास्ट इयरला 160 रुपयानं गेला माझं.
2 वर्षात नाही ते झाड लय झाली असते आणि कट केलेली आहे झाडं, खोड पुसून घेतलं ते,
2 एकर 6.75 लाख रुपये झाले माझे. पण प्रॉब्लेम फक्त टिपक्याला येऊ आणि माझं जे झाडाची पत्ती
हा हा
खोडाची साईज करून घेतली.
आहे ना, हा प्रॉब्लेम येऊ राहिला
हा, थोडे साईज
हा, 15 ते 16 असेल तो जास्त नाही.
जास्त. हा जो आहे ना, हा हा सायकस पोरस आहे किंवा काय
नाही, हा सर्कस पोरं आहे, रेस्ट काळामध्ये काही पानांना येतो, त्याचा काही एवढा विषय नाही राहत.
येतो, पण तो कंटिन्यू माझ्या याच्यात राहू राहिला.
त्याची सायकल तुटून नाही राहिली हो तुमची.
हा, असं झालं आणि तिथंच फेल होतो मी.
नाही, काय होतं, ज्यावेळेस सेटिंग काळामध्ये एकदम गव्हाच्या बाजरीच्या दाण्याच्या साईजची ज्यावेळेस गुंज येते का तुमच्या, त्या मिनिटापासून काम करावं लागेल त्याला.
हो हो, काम करायला नाही नाही तेच होत नाही माझ्या. सेम प्रॉब्लेम झाला. आणि मी आहे ना शेड्यूल म्हणजे त्या तिकडं काही होऊ द्या का, माझं संध्याकाळी 5ला म्हणजे माझं शेड्यूल बागेचं चालू होतं. आणि खर्च ज्या डेटला दिलेला आहे ना मला स्प्रे, त्या डेटला माझा स्प्रे व्हायलाच पाहिजे, काही झालं तर. पण मग आपण एवढा जर हे होतोय तर मग ही सायकल हे व्हायला पाहिजे.
इथे करता ती ब्रेक, काय अडचण.
हा, मग ज्या दिवशी मी ना आता यांच्याकडे आलो, आता तुम्ही माझ्याकडे येऊन गेली स्टार्टिंगला, एकदम छोटेले झाडं होते त्या टायमिंगला, पण लागवडच केली होती.
हा, आलो होतो मी. हा हा, तुम्ही लागवडच केली होती.
ते काय आम्हाला ते खेडेकर कंपनी ते म्हणे नाही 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 नाही, म्हणलं बरं, म्हणलं बरं चला. मग ते
देवाला स्मरून जर काम केलं ना, त्याच्यात यश येण्याचे चान्सेस 100% जास्त राहते आपल्याला.
हा 100% हो.
आणि मी कन्सल्टंट नाही, मी एक शेतकरी आहे.
<laughs> पण शेतकरी असं आहे का मला त्याचा अनुभव आला ना, मी अजून पण डॉक्टरांच्या पण प्लॉटमध्ये गेलो नाही, पण एक त्या दिवशी फक्त सहज आहे ना सुनील भाऊच्या प्लॉटला एकदम शेवट शेवट आम्ही रात्री 2.5 ते 3-3 तास कॉन्फरन्सवर राहायचो.
<laughs> आणि
ते त्यांच्या बागेत, मी माझ्या बागेत, अजून राहुल शेलार त्यांच्या बागेत, असे 4-4-5 जण समजत नव्हते.
आणि 4-5 जण पाठ कधी व्हायची समजतच नव्हतं.
संगच राखायला आणि राखण करणं पर्याय नाही दुसरा नव्हतंच, कारण रोड जवळ आहे ना, राखण.
राखण बरोबर, हा बरोबर, राखण गरजेचं आहे.
आणि मग त्या दिवशी मी नाही तुम्ही प्लॉटला येऊन जा, प्रत्येक झाडावर तेल आहे, तेलाचे खोडे आहेत, आणि मग तो रिझल्ट वरती पाहिला ना का अरे बापरे म्हणलं.
कुठे नाही, 1 2 3 फळं दिसलेत माझ्या नजरेत.
4 वर्षापूर्वी बोललो होतो मी, माझ्या आजही युट्यूबच्या आपल्या त्या व्हिडिओवर जाऊन बघा, त्याला या रोगावर मात करणं शक्य आहे. पहिला
हा
शक्य आहे.
व्हिडिओ आहे आपला 4
हा,
हो हो हो,
वर्षापूर्वी, तो काय आज टाकला असं काही नाही.
बरोबर,
आणि ती गोष्ट सत्यात उतरवली आपण, तांदूळनेर असेल किंवा कणगर असेल, बरोबर की नाही दादा? <laughs>
आपल्याकडेच म्हणजे मी तर पहिल्यांदा पाहिले म्हणजे तेलाच्या प्लॉटवर फळं असे येऊ शकतात हे म्हणजे विश्वासच नाही बसत.
विश्वासच नाही बस.
आणि विशेष म्हणजे सर ते असं होतं काका, आपले लाईन राहायची अशी आणि मार्केटमध्ये तिथं सांग 5 दिवस होता माझा माल, 5 दिवस मी 50-50 60-60 कॅरेट घेऊन जायचो. माल कमी निघाला, 300 कॅरेट निघाला, 300 झाडावर माल होता आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच निघाला बरोबर, एक एक कॅरेट माल उतरला. तर आहे ना लोक अक्षरशः म्हणजे एक माणूस आला म्हणे मला, म्हणे काय करायची शेती म्हणे, करावं तर असं करावं नाही तर काय उपयोग म्हणे आमचा.
म्हणलं, काय झालं ते म्हणे, हे बाय, हे मा कसं आहे, तुमचं कसं आहे म्हणे. म्हणून हा
काही शेतकरी असे होते मला, म्हणजे जिथं मी ज्यावेळेस गेलो ते म्हणे, साहेब मंडीला माल नेल्यानंतर त्या मालाजवळ उभं राहायची लाज वाटते आम्हाला, आम्ही बाजूला उभे राहतो म्हणे.
हा
इथपर्यंत माल आम्ही केलाय सर.
अरे वा.
तुमच्या बागेतली आहे?
हा, 17 टन माल निघलाय 2 एकरामध्ये.
पहिलं
पहिला.
अजून पण 100% व त्याच्यामध्ये सगळं ज्ञान मिळालं असं नाही बरं का.
नाही नाही नाही,
नाही नाही,
अजून
शिकत राहतोय माणूस,
शिकत राहत ना,
अभ्यास चालू आहे माझ्यावाला, ते
शिकत राहतोय माणूस.
शिकत राहत.
काही कम्प्लीट झालं असं काही नाही.
आणि असं काय नाही का आज इथं समजा या बागात हे लागलं, उद्या तिथं गेलं ते आठवलं पाहिजे, दुसरं काय द्यायचं ते कळलं पाहिजे, या झाडाची गरज काय ते पण कळलं पाहिजे. नुसतं हे करून तर शेड्यूलवर तर शेड्यूल किती काय झालं आता काही लोक म्हणजे आम्हाला शेड्यूल घ्या, घ्या सगळ्यांना शेड्यूल घ्या, पण जे शेड्यूल परफेक्ट तिथं बसलं पाहिजे.
बसलं
तुमची जमीन
ते
पाहिजे.
मुरमाड आहे, तुम्ही जर शेड्यूल
क्वचित योगायोग असू शकतो
वेगळं.
हा
हा,
बसलं तर बरं का, क्वचित योगायोग होऊ शकतो.
हा हा होऊ शकतो.
आता माझी जमीन जी आहे ना ती तांबडट काळी आहे सर,
आमच्या शेजारी बाग
हा
पाणी थांबत नाही.
5-6 एकर बाग
हा
बागेला एकदम साजेशी एकदम हे
उपटायला लागले ते व्यापारी म्हणे तुझ्या शेजारी माणूस
हा
आणि थोडीशी नॉर्मल असं
ते बाईच्या हातात
हा
उतार आहे, त्याच्यामुळे ते पाणी आहे ना बरोबर निचरा होतो, म्हणजे थांबत नाही पाणी कुठंच.
ते पोरांनी ताब्यात घेतले. ते पोरं आले याला म्हणे असं असं दादा चालन म्हणे. दोन
शिकायची वृत्ती आणि त्याची भूक, त्याची आवड.
ती लय मत
तर मध्ये अडचणीत आले त्यांचे त्यांनी ते निम्म्याच्याच सोडून म्हणले बाबा असं आहे, पण ठीक आहे साहेबांनी मला असं दिलेलं आहे, इथपर्यंत आलेलं आहे, तुम्ही तिथून पुढे फॉलो करा.
तुमचं शेड्यूल मी यांचं.
तुम्ही मला जर फोन केला असता ना, पहिला टिपका दिसल्यावर काही नाही, 3 फवारे होते लागोपाठ 3 दिवसाच्या अंतराने खपले आणून गाळलेले आहेत आपण
हा, अब मी हा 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 ना,
हा
लोकांचे टिपके खपले आणून बरं का.
हा ना,
अर्ली स्टेज मध्ये आला तर जर पूर्ण दाण्यापर्यंत त्याचं म्हणजे
बेतल्यानंतर नाही.
हा, रूपांतर झालं का?
कुठली बुरशी जी असते ना
हा
हा,
ती बुरशी क्लायमेटमध्ये फिरत असती, ती ती फळावरती जिथं प्रोटीन फळ कमवून मागे त्याची प्रोटीन आहे, तिला बी तिची प्रजाती, तिला
प्रोटीन बरोबर,
हा
पोटपाणी आहे ना, मग त्याला 2 मुळे फुटतात, खाली जातं ते दाण्यापर्यंत प्रोटीन खेचायला, आणि तिला तिची प्रजाती वाढवायची तिथे त्या बुरशीला.
पोटपाणी आहे ना मग, बरोबर. येस,
मग त्या ठिकाणी बीजनाशक बुरशीनाशक गेलं पाहिजे तुम्ही.
हा हा
आलं.
चला नाही येईल आता. सर्वांना पुन्हा एकदा फॅमिलीसाठी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद,
सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांच्याकडून, माझ्या कुटुंबाकडून धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण आमच्या कुटुंबातर्फे विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला. हा. आणि आमच्यावरती असेच आशीर्वाद असू द्या. आता बरोबर मित्र आहे, त्यांना पण इच्छा आहे बऱ्याच दिवसाची.
नाही नाही
नाही
तुम्ही आता तुमचं
ते.
आता काय झालं, तुम्ही पेन भेट दिलेला आहे, औषध नेण्यासाठी तुमचा हेतू मला कळाला एकंदरीत.
काय असेल ते. हा.
<laughs>